आमदार आमश्या पाडवी यांच्या हस्ते मोफत कर्करोग तपासणी शिबिराचे आयोजन व उद्घाटन करण्यात आले. येथील ग्रामीण रुग्णालयात महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यांच्यामार्फत मुख्य कर्करोग, गर्भाशयाचा कर्करोग व स्तन कर्करोग मोफत तपासणी शिबिर अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशादादा पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आले होते. यावेळी कर्करोग निदान वाहनचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी डॉक्टर सुलोचना बागुल मॅडम, सिनेट सदस्य प्रोफेसर दिनेश खरात, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तृप्ती पटेल, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जर्मनी सिंग पाडवी, शिवसेना जिल्हा उपप्रमुख मगन वसवावे, तालुका प्रमुख तुकाराम वळवी, शहर प्रमुख रावेंद्रसिंह चंदेल, रायसिंग वळवी, आमदार आमशादादा पाडवी यांचे स्वकीय सहाय्यक रवींद्र गुरव, सोशल मीडिया प्रमुख हुझेफा बाई आदी उपस्थित होते. यावेळी कर्करोग निदान मोबाईल वाहनचे फीत कापून उद्घाटन करण्यात आले.